सरकारी, निमसरकारी, खाजगी कंपनीत किंवा इतर कोणत्याही संस्थेत नोकरी करत असलेल्या आणि रिक्षा परवाना धारकांसाठी प्रादेशिक परिवहन विभागाने महत्त्वाचा इशारा दिला आहे. नोकरीत असताना रिक्षा परवाना बाळगणे मोटार वाहन कायद्याच्या विरोधात असून अशा व्यक्तींनी आपला रिक्षा परवाना तात्काळ पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात स्वेच्छेने जमा करावा, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असे आरटीओने स्पष्ट केले आहे. शहराची लोकसंख्या आणि वाहनांची संख्या झपाट्याने वाढत असताना नागरिकांच्या सोयीसाठी 2017पासून नवीन रिक्षा परवाने देण्यात आले. यामुळे अनेकांना रोजगार मिळाला. मात्र सध्या पुणे शहरात 83,000हून अधिक तर पिंपरी चिंचवडमध्ये 40,000पेक्षा जास्त रिक्षा परवाने आहेत. मोटार वाहन कायद्यानुसार रिक्षा परवाना देताना संबंधित व्यक्ती कुठल्याही नोकरीत नसावी ही अट आहे. परवाना घेताना तसे प्रतिज्ञापत्र दिले जाते. मात्र परवाना मिळाल्यानंतर नोकरी लागल्यास तो परवाना परत करणे बंधनकारक आहे, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी सांगितले आहे. THE POLICE NEWS BUREAU, Pune.